जावयानेच मारला सासऱ्यांच्या घरात डल्ला, घरफोडी करून रोख रकमेसह 33 तोळे सोने लंपास. कर्जबाजारी झालेल्या जावयानेच केली सासऱ्याच्या घरी चोरी. भुसावळ येथील सोमनाथ नगर शिवशक्ती कॉलनी या ठिकाणी राहणाऱ्या अनिल हरी बऱ्हाटे यांच्या घरात लोखंडाची खिडकी तोडून 33 तोळ्याचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम असे एकूण 28,55,000चा ऐवज चोरीला गेला होता. दरम्यान ही चोरी त्यांच्या जावयानेच केल्याचे निष्पन्न झाले असून पोलिसांनी संशयित आरोपीला अटक केली आहे. त्याच्याकडून 21,05,000चा मुद्देमाल हस्तगत केला आहे. अनिल हरी बऱ्हाटे वय वर्ष 64 हे भुसावळ येथील सोमनाथ नगर शिवशक्ती कॉलनी येथे राहतात. पुतण्याचे लग्नाच्या हळदीचा कार्यक्रम असल्याकारणाने बऱ्हाटे दाम्पत्य 2 डिसेंबर सोमवार रोजी दुपारी 2 वाजता घर बंद करून हळदीच्या कार्यक्रमाला गेले होते. त्यावेळी संशयित आरोपी राजेंद्र झांबरे हा देखील हळदीच्या कार्यक्रमात होता. त्याने बाहेर जाऊन येतो असे सांगून तो थेट सासरे अनिल बऱ्हाटे यांच्या घरी गेला. त्याने घराच्या मागील लोखंडी खिडकी तोडून चोरटा घरात शिरला. दिनांक 2 डिसेंबर रोजी दुपारी घरात ठेवलेले 33 तोळे 5 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व रोख रुपये 2,60,000 रुपये रोख असा एकूण 28,55,000 रुपये किमतीचा मुद्देमाल घरफोडी करून चोरून नेला. या प्रकरणी भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला होता. दरम्यान या संदर्भात पोलिसांचा चौकशीत अनिल हरी बऱ्हाटे यांचा जावई राजेंद्र झांबरे हा कर्जबाजारी असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी अधिक चौकशी केली असता राजेंद्र शरद झांबरे राहणार फेकरी, तालुका भुसावळ याला ताब्यात घेतले. त्याला खाकी दाखवताच सासऱ्याच्या घरात चोरी केल्याची कबुली त्याने दिली. त्याच्याकडून चोरीला गेलेले संपूर्ण मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मालापैकी 23 तोळे 5 ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने व 2,60,000 रुपये रोख असा एकूण 21,05,000 रुपये किमतीचा मुद्देमाल काढून दिला. सदर आरोपिताने गुन्ह्यातील गेलेल्या मालापैकी इतर 100 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने 7,50,000 रुपये किमतीचे चोरी केल्याचे कबुली दिली असून मुद्देमाल हस्तगत करणे बाकी आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी पत्रकार परिषदेत दिली. सदर गुन्हा पोलीस अधीक्षक जळगाव महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक मंगेश जाधव, विजय नेरकर, निलेश चौधरी, रमण सुरळकर, उमाकांत पाटील, सोपान पाटील, प्रशांत परदेशी, भूषण चौधरी, राहुल वानखेडे, योगेश माळी, जावेद शहा यांच्या पथकाने उघडकीस आणला.
भुसावळमध्ये दिनांक 2 तारखेला नवशक्तीनगरमधील राहणारे अनिल बराटे हे त्यांच्या मावस भावाकडे हळदीचा कार्यक्रम होता, तिथे विथ फॅमिली गेलेले होते. गेलेले असताना सकाळी 2 ते रात्री 9च्या दरम्यान त्यांच्या घरी घराच्या बॅक साईडने खिडकीचे गज कापून त्यांच्या घरातून 30 तोळे सोने व जवळ आसपास 2,80,000 रुपयाची अशी कॅश चोरी गेलेली होती. अशा या चोरीच्या फिर्यादीवरून त्यांची फिर्याद दाखल केल्यानंतर 2 दिवसात तपास केल्यानंतर डीबीचे कर्मचारी तसेच PSI Mangesh Jadhav साहेब असे मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णा पिणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली टीम तयार करून आरोपीचा शोध घेणे चालू होते. त्यातच त्यांचा जो जावई आहे राजेंद्र झांबरे याच्यावर थोडा संशय आला. त्याला संशयास्पद त्याच्या हालचाली वाटल्या. त्याला ताब्यात घेतल्यानंतर विचारपूस केल्यानंतर सदर घरफोडी ही त्यानेच केलेली आहे, त्याची त्याने कबुली दिलेली आहे. त्यामुळे आज त्याला अटक करून 2 दिवसाचा PCR घेण्यात आलेला आहे व त्याच्याकडून आतापर्यंत टोटल 28,55,000ची घरफोडी असून 21,05,000चा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला असून बाकीचा तपास मान्य पोलीस अधीक्षक सौ तसेच अपर पोलीस अधीक्षक व उपविभागीय पोलीस अधिकारी सौ यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार TV9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV9, Bhusawal, Jalgaon.